स्वप्नांचं शहर मुंबई. या शहराने कित्येकांना झगमगत्या दुनियेत आणलं. काहींना सुपरस्टार बनवलं तर काहींना धूळ चारली. इथले गजबजलेले रस्ते, चित्रपटांचे मोठमोठे पोस्टर्स, आरामनगरच्या रांगेत उभे असणारे कलाकार, निर्मात्यांची कचेरी आणि चित्रपटाचं जाळं, हे सगळं पाहिलं की वाटतं हा सिनेमा उद्योग म्हणजे एक मोठं कुटुंबच. पण प्रत्येक कुटुंबात वाद, मतभेद आणि कटकारस्थानं असतातच, नाही का? बॉलिवूडच्या या झगमगत्या दुनियेत अनेक संघर्ष कथा आहेत, पण एक गोष्ट मात्र जाणवत आहे, या इंडस्ट्रीचा आत्मा हरवत चालला आहे. पैसे, प्रसिद्धी, बॉक्स ऑफिस कलेक्शन आणि स्टारडमच्या धावपळीत खरी कलात्मकता कुठेतरी हरवत चालली आहे. आणि याच गोष्टीचा प्रत्यय आला आहे दिग्दर्शक अनुराग कश्यपला. होय, अनुराग कश्यपनं मुंबई सोडली आहे. ते आता बँगलोरला राहत आहे. का? कारण त्यांना वाटतं की बॉलिवूड टॉक्झिक बनत चाललं आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkholमध्ये. अनुराग कश्यप हा नाविन्यपूर्ण कथानक आणि रॉ सिनेमा बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. Gangs of Wasseypur, Black Friday आणि अगली यांसारख्या सिनेमांनी त्याने बॉलिवूडमध्ये वेगळा ठसा उमटवला. पण आज तोच माणूस इंडस्ट्रीपासून चार हात लांब जातोय. द हिंदूला दिलेल्या मुलाखतीत तो म्हणतो, मी मुंबई सोडली आहे. मला आता सिने इंडस्ट्रीमधल्या लोकांपासून दूर राहायचंय. इंडस्ट्री पूर्वीसारखी राहिली नाही, ती विषारी झाली आहे. सगळे फक्त पाचशे ते आठशे कोटी रुपयांच्या सिनेमांच्या मागे धावत आहेत. क्रिएटिव्ह वातावरण राहिलेलं नाही. एकेकाळी दिलीप कुमार, गुरुदत्त, राज कपूर यांचा काळ होता, जिथे सिनेमे हा केवळ व्यवसाय नव्हता तर ती एक कला होती. त्यानंतरचा काळ आला आदित्य चोप्रा, करण जोहर आणि संजय लीला भन्साळी यांचा, जिथे सिनेमे जास्त भव्य दिव्य झाले, पण तरीही कथानकाला महत्व होतं. आता मात्र सगळं काही बॉक्स ऑफिसवरून ठरतं. सिनेमा बनवण्यातली मजा संपली आहे, असं अनुराग कश्यप म्हणतो. कारण आता सगळ्या गोष्टी पैशात मोजल्या जातात. सहा वर्षापूर्वी एखादा सिनेमा जितक्या खर्चात बनला असता, तोच सिनेमा आता सहा पट बजेटमध्ये बनतो. याचा परिणाम असा होतो की निर्मात्यांचं लक्ष फक्त कमर्शियल फायद्याकडे जातं आणि मूळ सिनेमॅटिक अनुभव बाजूला पडतो. अनुराग कश्यपच्या मते सध्या साऊथ इंडस्ट्रीमध्ये जास्त क्रिएटिव्ह फ्रीडम आहे. तिथे दिग्दर्शकांच्या व्हिजनला जास्त महत्व दिलं जातं. त्यामुळेच तो म्हणतो, मी आता साऊथला जाणार आहे. मला जिथे प्रोत्साहन मिळेल तिथेच जायचंय. आणि हे खरंच आहे. के जी एफ, पुष्पा, आर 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 सारख्या चित्रपटांनी साऊथ इंडस्ट्रीने बॉलिवूडला जबरदस्त स्पर्धा दिली आहे. मोठमोठे हिंदी स्टारही आता साऊथच्या दिग्दर्शकांबरोबर काम करताना दिसत आहेत. अनुराग कश्यपने ही निराशा काही महिन्यांपूर्वीच व्यक्त केली होती. त्याच्या म्हणण्यानुसार इंडस्ट्री आता पॅशनपेक्षा मार्केटिंगवर अवलंबून आहे.
अनुराग कश्यप हा एकटा नाही, बरेच कलाकार आणि दिग्दर्शक आता बॉलिवूड सोडून वेगळ्या वाटा शोधत आहेत. नवीन ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आणि प्रादेशिक सिनेमांचं वाढतं वर्चस्व यामुळे हिंदी चित्रपटसृष्टीवर नक्कीच मोठा परिणाम होतो आहे. तर हे बदल चांगले आहेत की वाईट हे काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, बॉलिवूड आता जुन्या पठडीप्रमाणे राहिलं नाही आणि अनुराग कश्यप सारखा दिग्दर्शक जर ही गोष्ट बोलत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं अवघड आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बॉलिवूडमध्ये खरंच बदल घडायला हवेत की साऊथ इंडस्ट्रीज आता पुढील काळाची जबाबदारी घेणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा polkhol.